Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जुना बाजार यंग पार्टीच्या वतीने मोहरमनिमित्त भंडारा, धार्मिक ऐक्याचा संदेश देत भाविकांना अन्नदान. धार्मिक ऐक्याचा संदेश देत जुना बाजार यंग पार्टीच्या वतीने मोहरमनिमित्त सर्वधर्मीय भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार संग्राम जगताप आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते भंडाऱ्याचा प्रारंभ करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या भंडाऱ्याचा सर्व भाविकांनी लाभ घेतला. यावेळी यंग पार्टीचे अध्यक्ष इरफान बेग, शहानवाज सय्यद, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विलास शिंदे, सरफराज सय्यद, मुन्नू शेख, मतीन शेख, आफताब शेख, सैफ सय्यद, सुफियान सय्यद, मोबीन सय्यद, फैज अली शेख, कुद्दूस शेख, अज्जू शेख, शाहिद वस्ताद, आतिक तांबोळी, आयान शेख, शाहरुख सय्यद, अरबाज सय्यद, शहबाज शेख, समीर सय्यद, सोनू शेख आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज आपल्या मोहरमच्या निमित्तानं जुना बाजार परिसरामधील अगदी जुन्या अनेक वर्षापासून इरफानभाई व त्यांच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं एक महाप्रसादाचं भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं आणि यावर्षी देखील एक चांगला आणि उत्तम प्रकारचा कार्यक्रम, हा एक अन्नदानाचा कार्यक्रम त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केला गेला होता. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक वर्ग या महाप्रसादाचा लाभ घेतात, यावर्षी देखील झालेला आहे. आणि अशी दरवर्षी एक त्यांनी एक परंपरा ही जोपासलेली आहे की मोहरमच्या निमित्तानं अनेक ठिकाणी आपल्याला अन्नदान होत असताना पाहायला मिळतं आणि त्याच्यामध्ये हे सर्व मंडळी सहभागी होतात. तर इरफानभाई व त्यांच्या सर्व मित्रमंडळींना मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. अशाच प्रकारे त्यांनी पुढच्या काळामध्ये देखील आपले उपक्रम अशा पद्धतीने राबवत राहावे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.